हिंगोलीच्या वसमतमध्ये काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. युवक जिल्हा उपाध्यक्षासह शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. अनिल सारंग यांनी काँग्रेस पक्षात काही कार्यकाळ काम केलंय आणि आता ते अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन प्रवेश केलाय. अनिल सारंग यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत असताना काँग्रेस पक्षामध्ये स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात गडबाजी व नेत्यांच्या स्वतःच्या राजकीय भाकरी भाजून घेण्याच्या वृत्तीला कंटाळून पक्ष सोडत असल्याचा गंभीर आरोप करत आज आमदार राजूभैया नवघरे यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. त्यावेळेस DC9 Marathi न्यूजशी बोलताना अनिल सारंग काय म्हणाले पहा. नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हयातनगर येथील युवकांनी मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने प्रवेश केला आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश झालाय ते अनिल सारंग आहेत आपल्यासोबत. कित्येक दिवस त्यांनी काँग्रेससोबत काम केलंय, अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. काय सांगसाल, शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन प्रवेश केलाय, काय नाराजी होती काँग्रेसवर?
आज 10 वर्षापासून मी काँग्रेसमध्ये सतत काम करत आहे. गोरगरिबांसाठी मी झटत आहे. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये मी युवक काँग्रेसमध्ये काम करत आहे, तर ग्रामीण भागापासून काँग्रेसचा एकही कार्यकर्ता पोहोचत नाहीये, काही येत नाहीये, कुठे विचारपूस करत नाहीये. सामान्य माणसाकडं फक्त माझ्याकडेच पाहतात, बाकी कुठलाही पक्ष जे आहे काँग्रेस, तो गटबाजी झालाय. आज वसमत तालुक्यामध्ये सर्व गटबाजी आहे. गटबाजीमुळे कुठंच कुणाचं काम होत नाहीये, काही होत नाहीये. त्याच्यामुळं माझ्या सर्कलच्या विकासासाठी आमदार राजूभाई नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यासह मी आज राष्ट्रवादीमध्ये अजितदादा गटामध्ये प्रवेश करत आहे.
किती कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला एकंदरीत?
एकंदरीत म्हणण्यापेक्षा शेकडो कार्यकर्त्याच्या वरती प्रवेश आज अजित पवार गटामध्ये राजूभाई नवघरे यांच्या मार्फत झालेला, मार्गदर्शनाखाली झालेला आहे.
बरं, काय काय समस्या काँग्रेसमध्ये होतात, तुम्ही घेऊन गेलात वरिष्ठ नेत्याकडे, तुम्हाला डावललं गेले. आज आमदार राजूभाई नवघरेकडे तुम्ही प्रवेश केलाय, त्यांच्या पक्षामध्ये समस्या सुटताल असा विश्वास झालाय का?
येस, बरोबर आहे. आज ज्याच्या ते भाकरी भाजायला लागले, ज्याचं ते पाहायला लागले, सामान्य युवक काम करू करूच पाठीमागे राहिला आहे आणि ज्यांचं काही काम नाहीये असे लोक आपापली पोळी भाजून मस्त मजेत आहे.
बरं, आता विधानसभा निवडणुका 2 महिन्यावर आल्यात. एकंदरीत आता आमदार राजूभैया नवघरे यांना विधानसभेला नक्कीच तुमच्या प्रवेशामुळे फायदा होईल का मोठा?
येणाऱ्या काळामध्ये मी तर 100% ग्वाही देतो, फिक्स आमदार राजूभाई नवघरे हेच राहतील.
तर आपण पाहू शकता, आज आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर, यांच्या कामावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला पाहायला मिळतो. काँग्रेस पक्षामध्ये काही कार्यकाळ जिल्हा उपाध्यक्ष युवकचा म्हणून काम केलेले अनिल सारंग यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. एकंदरीत पक्ष सोडण्यामागचं कारण सर्वसामान्याच्या अडीअडचणी जेव्हा वरिष्ठ नेत्याकडे घेऊन गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचे कामं होत नसल्यामुळे आज आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी हा प्रवेश केलाय, अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आणि नक्कीच युवकांनी हा प्रवेश मोठ्या संख्येने केल्यामुळे आमदार राजूभैया नवघरे यांना विधानसभेला मोठा फायदा होईल, हे देखील ऐकायला मिळते. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.